करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
kolhapur जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते आमदार पी एन पाटील यांची मृत्यूची झुंज अखेर अपयशी ठरली. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज सकाळी रुग्णालयातून त्यांचे पार्थिव त्यांच्या राजारामपुरी येथील निवासस्थानी आणण्यात आले. यावेळी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांनी गर्दी केली होती. रुग्णवाहिकेतून पार्थिव आणल्यानंतर अंत्यदर्शनासाठी रीघ लागली होती. त्यांचे पुत्र राजेश व राहुल पाटील यांना शोक आवरता आला नाही. छत्रपती शाहू महाराज यांनाही दुःख आवरता आले नाही. एकेकाळचे त्यांचे राजकीय सहकारी माजी आमदार महादेवराव महाडिकही पी एन पाटील यांच्या निवासस्थानी अगोदरच उपस्थित होते. ते अत्यंत शोकाकुल अवस्थेत दिसत होते. त्यांना आपल्या मित्राचे दुःख सावरणे अशक्य झाल्याचे चित्र होते. पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, संभाजीराजे छत्रपती उपस्थित होते. राजेश पाटील यांना छत्रपती शाहू महाराज धीर देत होते.